Nanded शहरातील मगनपुरा नवा मोंढा भागातील महालिंगेश्वर महादेव मंदिर येथे श्रावण मासानिमित्ताने 20 ऑगस्ट रोजी महाप्रसादाचं आयोजन भाजपा सदस्या तथा सामाजिक कार्यकर्त्या सौ सदिच्छा वैजू सोनी पाटील यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहरातील हजारो भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहाने महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रावण मासानिमित्ताने सिद्धिविनायक गणपती मंदिर व त्यानंतर महालिंगेश्वर महादेव मंदिर व हनुमान जन्मोत्सव निमित्ताने मगनपुरा येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे आयोजित महाप्रसादाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आत्मिक समाधान लाभलं असून यानिमित्ताने परिसरातील हजारो रहिवाशांशी थेट भेटीगाठीचा योग जुळून आला. त्यासोबतच या भागातील रहिवाशांशी अत्यंत जिव्हाळ्याचं नातं निर्माण झाल्याची भावना यावेळी आयोजक सौ सदिच्छा वैजू सोनी पाटील यांनी व्यक्त केला.
मी सदिच्छा सोनी पाटील, मगनपुरा. श्रावण मासानिमित्त महालिंगेश्वर मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. श्रावण मासानिमित्त आणि रामनवमीपासूनचे सगळेच उत्सव अत्यंत उत्साहामध्ये झालेले आहेत आणि ते विविध ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. श्रावण मासानिमित्त तर भरपूर ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि भाविक भक्तही अत्यंत प्रेमाने आणि शांततेत महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. गणेश मंदिरात सुद्धा महाप्रसादाचा लाभ घेताना सगळेच भाविक भक्त अत्यंत शांततेत आणि सहकार्य असे होते. हजारो भाविकांनी ह्या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. भगवंताच्या चरणी माझी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुखी ठेव आणि तशीच जेव्हा जेव्हा आपण कार्यक्रम आयोजन केले तेव्हा तेव्हा आपल्यावरती वरुण देवाचीही कृपा झाली. त्याच दिवशी पाऊस थांबला आणि अत्यंत भाविक भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळाली.
आज या मगनपुरा येथे महालिंगेश्वर महादेव मंदिरामध्ये यांनी सकाळी यथोचित पूजा करून या ठिकाणी सर्वांच्या भाविकांसाठी भंडारा आयोजित केला. त्यांचं मी या भंडारा आयोजित केल्याबद्दल सर्व भाविकातर्फे त्यांचं अभिनंदन करेन. आणि या श्रावण मासाच्या महिन्यामध्ये पुण्याचं काम असतं की लोकांना भंडारा, देवाचं देवस्थानाची पूजा आणि या सत्कार्यातून यांना पुढे आणखीन चांगले काम करण्याची देव यांना बुद्धी देव. आणि आजचा जो भंडारा अतिशय चांगला झाला, इथं हजारो भाविक आपण म्हणल्यासारखं प्रसाद घेतली, त्या सर्व त्यांचं श्रेय जे आहे ते या दोघा दाम्पत्याला जातं. त्यांच्या भावी कार्यासाठी मी पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.